नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वांना सविनय जय भीम. आज बुद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा, गौतम बुद्धांचा जन्मदिवस तेवीस मे दोन हजार चोवीस आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे की अवघ्या जगाला शांतीचा संदेश देणारे, दया, क्षमा, शांती यांचे शिकवण देणारे, क्रोधाला प्रेमाने, लोभाला दानाने आणि असत्याला सत्याने जिंकता येते हे सांगणारे, तुमच्या आमच्या आयुष्यातील अज्ञान अंधकार दूर करणारे व आपणा सर्वांना ज्ञानमार्गाकडे घेऊन जाणारे विश्ववंदनीय गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज मी की शाक्यकुळ ते गृहत्याग इथंपर्यंतचा विषय मी आज या ठिकाणी घेणार आहे. आपणा सर्वांना आजपर्यंत झालेल्या प्रवचनाच्या मालिकेतून बराचसा इतिहास समजलेला आहे, माहिती पण आहे, तरीसुद्धा मी माझ्या परीने मी सांगण्याचा प्रयत्न करतोय की शाक्यांच्या राजधानीचं नाव कपिलवस्तू होतं. आता हे कपिलवस्तू नाव कपिल मुनी एक महान तत्ववेत्ते होते आणि त्या तत्ववेत्यांच्या नावावरून हे कपिलवस्तू हे नाव पडलेलं आहे.
आणि मग त्या कपिलवस्तू नगरीचा राजा जयसेन होता आणि जयसेनच्या राणीचं नाव होतं जयंती. आणि जयसेनला आणि जयंत जयंती या राणीला एक अपत्य झालं. त्या अपत्याचं नाव आहे सिंहणू. आणि सिंहणूचा विवाह जो आहे तो कच्चायनाशी झाला. आणि मग कच्चायनाशी विवाह झाल्यानंतर सिंहणू आणि कच्चायना यांना पाच मुले आणि दोन मुली झाल्या. आता या पाच मुलांची नावं शुद्धोधन, धौतोधन, शुक्लोधन, शाक्योधन आणि हे अमितोधन, हे पाच. आणि अमिता आणि प्रमिता या दोन मुली. आणि मग शुद्धोधनाचा जो विवाह जो आहे, देवनगरी राजा कोलराज, हा देवनगरी राजाचा जो कोलराज राजा होता हा कोली वंशाचा होता. त्याला अंजन नावाचा एक मुलगा होता आणि या अंजन नावाच्या मुलाचं सुलक्षणाबरोबर लग्न झालेलं होतं. आणि या अंजन आणि सुलक्षणा यांना दोन मुलं आणि दोन मुली होत्या. यामध्ये मुलांची नावं आहेत प्रबुद्ध आणि दंडपाणी आणि मुलीची नावं आहेत महामाया आणि महाप्रजापती, अशी ही नावं आहेत. आणि मग आपल्या सर्वांना माहीत आहे की शुद्धोधनाचा विवाह जो आहे तो महामायेशी झाला. महामायेला बरेच दिवस म्हणजे शुद्धोधन आणि महामाया यांना बरेच दिवस अपत्य नव्हतं आणि अपत्य नसल्या कारणानं की महामायेची मोठी बहीण महाप्रजापती हिच्याशी त्यांचा विवाह झालेला. आणि मग विवाह हा शुद्धोधन राजा जो आहे हा फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची हजारो एकर जमीन होती. एक हजार नांगर त्यांच्या शेतामध्ये शेती करण्यासाठी नांगरणी करण्याचं काम करत होते आणि आयुष्यारामामध्ये जीवन जगत होता. अनेक महाल होते, धन संपत्ती संपन्न असा हा राजा होता. परंतु एकच त्याला चिंता होते की त्याला एक म्हणजे त्याला दुःख होतं की पुत्र प्राप्ती होत नव्हती, यामुळं तो दुःखी होता. आणि म्हणून शाक्य लोक दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये एक उत्सव साजरा करत. म्हणजे आषाढ पौर्णिमेच्या अगोदर तो सात दिवस हा उत्सव असायचा आणि त्याचे सांगता जे असायचे ते आषाढ पौर्णिमेला असायचे. आणि मग त्या आषाढ पौर्णिमा ह्या महामायेने यावर्षी अतिशय आनंदानं साजरी करण्याचं ठरवलं. आपला जो महाल आहे तो महाल स्वच्छ करून घेतला, सडा समार्जन करून घेतलं, म्हणजे रांगोळी वगैरे टाकून घेतली, सुगंधी पाण्याने स्नानादी करून आपलं पूजापाठ केला. आपल्या नगरातील श्रमण जेवढे आहेत, गरीब जेवढे आहेत, त्या गरिबांना चार लक्ष मोहरा त्यांनी दान केले. राजवाड्यात सर्वांना गोड पदार्थ खाऊ घातले, आवडीचे पदार्थ त्यांनी स्वतः महामायेने सेवन केले, शुद्धोधन राजाने सेवन केले आणि रात्री सजवलेल्या शयनघरामध्ये ते निद्रेसाठी गेले. राजा शुद्धोधनही त्या महालामध्ये निद्रेसाठी गेला असता त्या दोघांमध्ये एकांत घडला आणि महामायेला गर्भसंभव झाला. त्या दिवशी महामाया पलंगावरच पडलेली असताना झोपेत तिला स्वप्न पडलं आणि झोपेत स्वप्न पडल्यानंतर तिला स्वप्नामध्ये असं सम दिसलं की चतुर्दीपकांनी तिला पलंगासह अलगद उचललेलं आहे आणि हिमालयाच्या माथ्यावरती नेऊन ठेवलेलं आहे. आणि मग तिथं एक विशाल शालवृक्ष होता. त्या शालवृक्षाखाली ते म्हणजे हिमालयाच्या माथ्यावरती शालवृक्ष होता, त्या शालवृक्षाच्या बाजूला त्यांनी पलंग ठेवला आणि ते बाजूला उभे राहिले. त्या ठिकाणी चार स्त्रिया आल्या. त्या स्त्रियांनी महामायेला मानस सरोवराकडे घेऊन गेले. मानस सरोवराकडे घेऊन गेल्यानंतर त्या स्त्रियांनी सुगंधी अशा पाण्याने आंघोळ घातली, सुगंध द्रव्ये लावून फुलांनी महामायेला त्यांनी सजवलं. जणू की दिव्य शक्तीचं स्वागत करण्यासाठी आपण संपूर्ण परिसर तयार केला आहे की काय, अशा पद्धतीचा साज शृंगार त्या दिवशी तयार केला. आणि मग त्याच वेळेला स्वप्नातच की त्या महामायेला सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्यापुढे प्रकट झाला आणि प्रकट झाला आणि तिने त्या बोधिसत्वानं तिच्यापुढे प्रकट झाल्यानंतर सांगितलं की मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरवलेले आहे, तू माझी माता होती होशील का?
त्यावेळेला त्या महामायेनं आनंदाने सांगितलं, का नाही, मी होणार. आणि मग ती स्वप्न त्यानंतर ती जागी झाले. जागे झाल्यानंतर तिला असं वाटलं की मला बरेच दिवस मूल होत नसल्या कारणाने मला अशी अशी स्वप्न पडतायत की नाही काय, म्हणून अशा त्या चिंतेत होती, काळजीत होती. आणि सकाळपर्यंत तिला झोपच लागली नाही. सकाळी जो उठल्यानंतर ते स्वप्न आपल्या राजाला तिनं सांगितलं. आणि मग राजाला स्वप्न सांगितल्यानंतर की राजाला तिने विनंती केली की या स्वप्नाचा मला अर्थ कळला पाहिजे, हे असं स्वप्न का पडलेलं आहे. आणि मग शुद्धोधन राजाने स्वप्नविद्येमध्ये जे पारंगत असलेले आठ ब्राह्मण, त्या आठ ब्राह्मणांना निमंत्रित केलं. आणि त्या आठ ब्राह्मणांची नावं अशी आहेत: राम, धन, लक्कन, मंती, यन्य, सुयाम, सुबोध आणि सुदत्त. असे आठ ब्राह्मण ह्या शुद्धोधनाने त्यांना निमंत्रित केलं, त्यांचं यथोचित असं स्वागत केलं, तयारी केली, फुलांचे सडे घालून त्या ब्राह्मणांना उच्च आसनावरती बसण्याची व्यवस्था केली. ब्राह्मणांना सोन्या चांदीच्या पात्रात धृत मदयुक्त साखर मिश्रित भोजन त्यांना खाऊ घातलं, वस्त्रे दिली, गायी दान दिल्या आणि सुग्रास असे भोजन दिल्यानंतर ते सगळे ब्राह्मण संतुष्ट झाले, समाधानी झाले. आणि समाधानी झाल्यानंतर मग राजाने त्या ब्राह्मणांना जे महाराणी आपल्या महामायेला जे स्वप्न पडलेले आहेत ते स्वप्न सांगण्यासाठी सुरुवात केली. आणि मग सांगितल्यानंतर त्या ब्राह्मणाने आपल्या शास्त्राप्रमाणे अभ्यास करून राजाला उत्तर दिलं, राजा चिंता करू नकोस, तुला पुत्रप्राप्ती होणार आहे, तुला पुत्र लाभ होणार आहे. जर हा पुत्र संसारात जर राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल, आणि जर त्या पुत्राने जर संन्यास घेतला तर तो सम्यक संबुद्ध होईल. अशा पद्धतीनं त्यांनी शास्त्राच्या अभ्यासानुसार अभ्यास करून त्यांनी सांगितलं. आणि मग खरोखरच महामायेला गर्भधारणा झाली. महामायेने दहा महिने बोधिसत्वाला आपल्या उदरामध्ये धारण केलं. प्रस्तुती काळ जवळ येताच महामायेने आपल्या माहेरी म्हणजे देवदह नगरीला जाण्याची विनंती केली. राजाने तात्काळ मान्यता दिली, तुम्ही जसं म्हणाल तसं. आणि मग त्या राजाने मग तिच्या इच्छेप्रमाणे सोन्याच्या पालखीत बसून दास दासीसह लव्या जम्यासहित तिच्या पित्याच्या घरी देवदह नगरीला पाठवण्याची तयारी केली. कपिलवस्तू नगरीवरून पालखी लुंबिनी वनातून जात असताना जात असताना ते वन लुंबिनी वन जे आहे ते फळाफुलाने अगदी भरलेलं होतं. एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित अशा पद्धतीचं ते वन भरलेलं होतं. मंडपाप्रमाणे वाचत होतं, एकदम वन असं भासत होतं. तेथील मनोरम्य दृश्य पाहून महामायेला असं वाटलं की आपण त्या ठिकाणी थोडा वेळ थांबावं, कारण आपल्याबरोबर जे नोकर चाकर आलेले आहेत ते उन्हाने तापलेले आहेत, वैतागलेले असतील, त्रासलेले असतील आणि म्हणून ते थांबले, थकलेले असतील, त्यांना थोडीशी विश्रांती मिळावी म्हणून तिने काय केलं, ते पालखी वाहक आहे त्या पालखी वाहकांना थांबण्याची विनंती केली. त्यानुसार पालखी त्या ठिकाणी थांबली. पालखी थांबल्यानंतर त्या ठिकाणी शालवृक्षाची दा झाडं होती आणि हवेनं ते झाडं जे आहे ते हेलकावे खात होते. एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत ते महामाया गेली. एका झाडाची सहज फांदी तिच्या हाताला लागली आणि ती हाताला लागल्यानंतर ती फांदी अशी तिने पकडली आणि पकडल्यानंतर परत दुसऱ्या वेळेला हवेनं ती फांदी थोडीशी उचलली गेली आणि फांदी उचलल्याबरोबरच लक्षात घ्या की त्या शरीराला हेलकाव बसला. हेलकाव बसला, तिला प्रसूती अशा वेदना झाल्या. प्रसूती वेदना झाल्यानंतर ती फांदी जी आहे तिच्या हातात तशीच होती आणि त्या त्या तो दिवस होता वैशाख पौर्णिमेचा, इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट. नक् नक्षत्र जे आहे ते विशाखा आणि वार आहे शुक्रवार. त्या दिवशी या गौतम बुद्धांचा जन्म झालेला आहे. आणि ही बातमी राजाला समजली. राजाला खूप खूप आणि मग ही वार्ता जी आहे ते सगळे राजवाड्यापर्यंत पोहोचले. राजाला समजले. राजाने आनंद आनंदोत्सव जो आहे तो अतिशय थाटामाटामध्ये तो साजरा केला. आणि तोपर्यंत ह्या बालकांचा जन्म झाल्याची बातमी आशित मुनींना कळाली. आशित मुनी हे हिमालय पर्वतावरती राहत होते आणि त्यांना दूरदृष्टी प्राप्त होत होती. आणि मग त्यांना समजल्यानंतर ते आशित मुनी त्यांचा जो पुतण्या आहे नारदत्त, त्याला आपण नरदत्त पण म्हणतो, त्या नरदत्ताला घेऊन ते कपिल वस्तूकडे आले. आल्यानंतर त्या राजवाड्याच्या बा द्वारपालाला त्यांनी सांगितलं की राजाला जाऊन सांग, या ठिकाणी एक तपस्वी आलेला आहे. तर त्या द्वारपालाने राजाला निरोप दिला आणि या ठिकाणी एक तपस्वी आलेला आहेत असं म्हणताच राजाने त्या द्वारा आशित मुनींसाठी एक आसन, उच्च आसन स्थान ग दिले दिलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी आशित मुनी आल्यानंतर आशित मुनी आल्या लगेचच त्यांनी म्हणतायत, राजा तुझा विषय विजय असो, तू आयुष्यमान हो आणि आपले राज्य सद्भावनाने चालव, अशा पद्धतीने सांगतायत. आणि मग राजा राजाने त्यांना वंदन केले, बसण्याची विनंती केली. आणि मग ते असित मुनी त्या राजाला म्हणतायत, राजा तुला पुत्र प्राप्ती झाले हे मला समजलेलं आहे आणि मग त्या पुत्राला पाहण्यासाठी मी आलेलो आहे. मग राजा म्हणतायत की पुत्र आत्ताच झोपलेला आहे. त्यावेळेला असित मुनी म्हणतायत, असे महात्म्य जास्त वेळ झोपत नाही, ते कायम जागृत असतात. आणि मग असं म्हणताच त्या ह्याच्यामध्ये पाळण्यातील तो पाळणा हलला आणि जागा असल्याचं काय संभावना झाली. आणि लगेच राजाने त्या बाळाला उचललं आणि असित मुनींच्या समोर आणलेलं. आणि असित मुनीने त्यांना पाहिल्यानंतर त्या बालकाच्या शरीरावरती बत्तीस लक्षणं आणि ऐंशी शुभचिन्ह असलेलं हे बाळ त्यांनी पाहिल्यानंतर त्या आठ ब्राह्मणाने जे काय त्याच्याविषयी भविष्यवाणी वर्तवलेली होती हे असित मुनीला माहीत झालं. आणि मग ते सांगतायत की ते पाहिल्यानंतर ते आनंदी झाले आणि राजाला म्हणतायत, हे बाळ नक्कीच काय नाही सम्यक संबुद्ध होणार, यात काडी मात्र शंका नाही. आणि मग त्या बाळाला पाहिल्यानंतर ते असित मुनी रडायला लागले, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागले. मग राजाला वाटलं या बाळाविषयी काय अशुभ संकेत आहेत की काय, परंतु ते असित मुनी म्हणतायत की त्या बाळासाठी कोणत्याही पद्धतीचा अशुभ असे संकेत नाही, कारण हे बाळ ज्यावेळा सम्यक संबुद्ध होईल त्यावेळी त्याला पाहण्यासाठी किंवा त्याचा अनुग्रह करण्यासाठी मी मात्र नसणार आहे, याचीच मला काळजी, चिंता, दुःख वाटतं, म्हणून माझ्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. आणि मग त्या आपल्या पुतण्या नरदत्तला म्हणतायत, हे बाळ ज्यावेळा सम्यक संबुद्ध होईल, हे ज्यावेळा तुला समजेल त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून तू अनुग्रह अनुग्रह ग्रहण कर किंवा त्यांना दीक्षित घेऊ किंवा त्यांचा शिष्यत्व पत्कर, अशा पद्धतीचं त्याला बोलले आणि असित मुनी निघून गेलेलं आहे. आणि मग त्यानंतर बाळाला बाळ आठ वर्ष झालेलं आहे, बोलू लागलेलं आहे, चालू लागलेलं आहे. असं करता करता एक दिवस त्याचा आत्तेभाऊ देवदत्त याने त्या बाळाला शिकारीसाठी घेऊन गेलेला. शिकारीसाठी घेऊन गेल्यानंतर की गौ सिद्धार्थ गौतमांना अजिबात शिकार आवडत नव्हती. शिकार आवडत नव्हती. एका झाडाखाली ते चिंतन करत बसलेले होते. त्याचवेळी देवदत्ताने एका राजहंसाला बाण मारलेला होता आणि तो बाण मारलेला राजहंस तडपडत तडपडत तो त्या जिथं सिद्धार्थ गौतम बुद्ध चिंतन करत बसलेले त्यांच्या समोर येऊन पडलेला आहे. आणि मग त्या सिद्धार्थाने त्या राजहंसाचा बाण काढला त्यांना पाणी पाजलं, त्या शरीराशी धरलं, त्याला ऊब दिली आणि त्याचा ह त्याच्याविषयी त्याला हळहळ वाटले. देवदत्त त्या तोपर्यंत देवदत्त त्यांच्याजवळ आला आणि देवदत्ताने सांगितलेलं, मी राजहंसाला बाण मारलेला होता, रो तो राजहंस तिथं पडलेला होता, तो पाहिलास का? तर हो. तू त्याला का विनाकारण मारलंस? त्या पक्षाला विनाकारण तू का मारलंस? तर मग तो त्यांच्या दोघांमध्ये थोडंसं वाद होतो, त्या राजहंसाची मागणी करतो. सिद्धार्थ गौतम बुद्ध मात्र त्या राजहंसाला घेऊन ते राजवाड्याकडे येत आहेत. राजवाड्याकडे आल्यानंतर शि देवदत्त आणि सिद्धार्थ या राजाच्या समोर त्यांचा संवाद होतो, वाद होतात आणि शेवटी राजा राजाला सिद्धार्थ गौतम सांगतायत की या पक्षाचा मी बाण काढलेला आहे, त्याला जीवदान दिलेलं आहे आणि या ठिकाणी की तारणाऱ्या मारणाऱ्यापेक्षा तारणारा श्रेष्ठ आहे अशा पद्धतीचं त्यांना बोलता सांगतात. परंतु देवदत्त काय ऐकत नाही. परंतु राजाने मग शेवटी निवाडा असा केला की राजहंसाला तो खाली सोड म्हटलेला आहे. खाली सोडल्यानंतर जो राजहंस ज्याच्याकडे जाईल त्याचा राजहंस असं म्हटलेलं आहे राजाने. आणि योगायोगानं तो राजहंस पक्षी जातो सिद्धार्थ गौतमाकडे जातो. सिद्धार्थ गौतमाकडे गेल्यानंतर राजाने सिद्धार्थ गौतमाचा राजहंस जाहीर केला. तेव्हापासून देवदत्त आणि सिद्धार्थ ह्या दोघांचं कायम कायला शत्रुत्व निर्माण झालेलं आहे. आणि मग इसवी सन पूर्व पाचशे सत्या सत्तेचाळीसला देवदनगरीचा राजा जो आहे दंडपाणी याची मुलगी यशोधरा यांच्याबरोबर विवाह झालेला आहे. विवाहाच्या वेळेला त्यावेळेला स्वयंवर मांडलेलं होतं. स्वयंवरामध्ये दंडपाणीने सर्व राजांची जे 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 राजे उपस्थित होते त्यांचा परिचय करून दिलेला आहे आणि मात्र सिद्धार्थांचा परिचय करून दिलेला नव्हता. त्यावेळेला यशोधरा म्हणते की या सिद्धार्थाचा पण तुम्ही परिचय करून द्या, कारण त्या इतर राजांना ते कळणार नाही किंवा त्यांनाही अपमानित वाटेल. अशा पद्धतीनं मग राजा तिचा ऐकतो, त्यांचाही परिचय करून देतो आणि मग सांगतो की हा राजा शुद्धोधनाचा पुत्र सिद्धार्थ गौतम आणि याला संन्यास धर्म आवडतो. अशा पद्धतीनं राजानं परिचय करून दिलेला आहे. असं म्हणताच यशोधरानं त्यांच्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे. माळ घातल्या घातल्या इतर राजे जे लोक जे स याला आलेले होते स्वयंवरासाठी त्या सारा त्यांनी गोंधळ केला. हे असा काय प्रकार आहे की को काय क कर्तृत्व पाहिलं म्हणून तुम्ही सिद्धार्थाच्या गळ्यामध्ये माळ घातली आणि काहीतरी तुम्ही स्पर्धा घेतली पाहिजे. आणि मग शौर्य पाहिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तरच आम्ही ते मान्य करू. आणि मग सिद्धार्थाला सुद्धा त्या स्पर्धेमध्ये शौर्यामध्ये उतरावं लागलं आणि त्या स्पर्धेमध्ये शौर्यामध्ये सिद्धार्थ यशस्वी झालेले आहे आणि शेवटी त्यांना अपमानित व्हावं लागलेलं आहे. आणि यशोधराचा आणि सिद्धार्थाचा थाटामाटामध्ये विवाह झाला. त्यावेळी दोघांचे वय होतं सोळा वर्षाचं. आणि मग त्यावेळेला गौतम बुद्धांना वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर शाक्य संघामध्ये प्रवेश घ्यावा लागतो. शाक्य संघाच्या काय गोष्टी ज्या असतात त्या शाक्य संघाच्या गोष्टी की नियम अटी आहेत, त्या अटींची पूर्तता त्यांना करावी लागते. त्या सगळ्या पूर्तता झाल्या, सगळ्या गोष्टी केल्या, तरीसुद्धा की सिद्धार्थाला रोहिणी नदीच्या पाण्यावरून संघर्ष करावा लागलेला आहे. कारण शाक्य आणि कोलीय या राज्याच्या मध्यातून रोहिणी नदी वाहत होते. नाही, रोहिणी नदीच्या पाण्यावरून शेतकऱ्यांच्या मध्ये कस कायम संघर्ष होत होता. आणि मग एके दिवशी कोलीय आणि शाक्य संघात की असा विचार झाला की यामध्ये की युद्धानेच हा प्रश्न सोडवला पाहिजे. परंतु गौतम बुद्धांना युद्ध मान्य नव्हतं. परंतु जे संघ आहे त्या संघाने काय ठरवलेलं होतं की जो आपण निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये कोणी त्याला विरोध करायचा नाही. शेवटी युद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि याला कोणाचा विरोध आहे का असं म्हणतात सिद्धार्थाने सांगितलं की याला माझा विरोध आहे. याला विरोध आहे म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं की शाक्य संघाची दोन माणसं, कोलीय संघाची दोन माणसं, या चौघांनी मिळून पाचवा माणूस निवडावा आणि जो काय या पाण्याचा जो संघर्ष आहे, वाद आहे, तो सोडवावा असं त्यांनी सांगितले. कारण त्यांचं म्हणणं, सिद्धार्थांचं म्हणणं असं होतं की कोलीयच दोषी नाहीत, आपण पण दोषी आहोत, कारण यावेळेला आपणच पाण्यावर पाण्यावरून संघर्ष निर्माण केलेला आहे. आणि मग शेवटी नाही एवढं नाही, दोन तीन मिनिटं संपला. <laughs> आणि मग स शेवटी काय आलं की त्यांनी स जो काय सांगितलेला निर्णयाला सगळ्यांनीच काय केला, शेवटी विरोध केला. विरोध केल्यानंतर नाविलाजानं सिद्धार्थांना माघार घ्यावी लागलेली आहे आणि माघार घ्यावी लागल्यानंतर त्यांना गृहत्याग करावा लागलेला आहे. अशा पद्धतीचा कालखंड आहे. इथंच आपण थांबूया. आपल्याला आज बरेचसे गाण्याचा कार्यक्रम आहे आणि ऊन पण होते आणि इथंच थांबूया. सर्वांनी माझं भाषण ऐकून घेतल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.